सहकार विभागाच्या पथकांची सावकारांवर छापेमारी. khamgaon आणि शेगाव येथील सावकारांकडून जप्त केलेत कोऱ्या चेकसह आक्षेपार्ह दस्त. सहकार विभागाच्या वेगवेगळ्या 4 पथकांनी khamgaon व शेगाव येथील सावकारांच्या घरी व आस्थापनांवर छापे मारून झडती घेऊन त्यांच्या घरातून तसेच आस्थापनेमधून संशयास्पद कोरे चेक, कोरे बॉन्ड पेपर व हिशोबाच्या नोंदी असलेल्या नोंदवह्यासह 52 आक्षेपार्ह दस्त जप्त केले असून सदर कागदपत्रांची पडताळणी करून महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 मधील तरतुदींनुसार पुढील कारवाई प्रस्तावित करण्यात येणार आहे. जिल्हा निबंधक सावकारी तथा जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्याकडे प्राप्त झालेल्या तक्रारींवर कारवाई करण्यासाठी जिल्हा उपनिबंधकांनी 4 वेगवेगळी पथके स्थापन केली होती. या पथकांनी आज 15 फेब्रुवारीला khamgaon व शेगाव शहरातील सावकारांच्या घरी तसेच आस्थापनांवर छापे मारून झडती घेतली. सावकारी पथकांनी आज khamgaon शहरातील रायगड कॉलनीतील कमलेश अशोक टावरी व श्रीमती प्रतिभा अशोक टावरी यांच्या राहत्या घरी तसेच khamgaon शहरातील संगीता संजय सोळंके व सोनाक्षी संजय सोळंके यांच्याकडे झडती कारवाई केली. तर शेगाव शहरातील छत्रपती शिवाजी चौकातील new mobile world proprietor Ravi Chandulal Hemnani व दिलीप चंदुलाल हेमनानी यांच्या आस्थापनेमध्ये आणि शेगाव शहरातील भैरव चौकातील रमेश जगदीश प्रसाद चांडक यांच्या राहत्या घरी छापा मारून झडती घेतली. तसेच कमलेश अशोक टावरी व श्रीमती प्रतिभा अशोक टावरी हे बाहेरगावी गेले असल्याने त्यांच्या घरातील 3 खोल्या व 3 कपाटे कुलूपबंद असल्याने ते सीलबंद करण्यात आली आहेत.